माझ्या लाडक्या बहिणीसाठी खूप आनंदाची बातमी आलेली आहे. eKYC संदर्भात ही बातमी असणार आहे आणि यासोबतच ज्यांना पती किंवा वडील नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा ही बातमी अत्यंत महत्त्वाची असणार आहे. कोणती प्रोसेस अवलंबायची, कशा पद्धतीने तुम्हाला केवायसी करायची आणि शेवटची तारीख काय असेल याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिल आणि तुम्ही पाहताय e-Mahitidoot. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला केवायसी कशा पद्धतीने करायची याची माहिती आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यानंतर केवायसी झाली की नाही हे कशी चेक करायची याची सुद्धा माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही एंडला पाहू शकता. त्यासोबतच वर आय बटनला सुद्धा हे व्हिडिओ दिलेले आहेत. आता आदितीताई तटकरे यांनी एक ट्विट केले आणि त्यामध्ये eKYC तुम्हाला जी करायची आहे त्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि ज्यांना वडील किंवा पती नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा नवीन पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. तर ते ट्विट काय आहे ते आपण पूर्ण पाहूयात आणि त्यानंतर मग कशा पद्धतीने तुम्हाला वडील किंवा पती नसतील तर केवायसी करायची आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नवीन व्हिडिओ जे असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती याची मिळेल. लाडक्या बहिणींनो, ही आदितीताई तटकरे यांनी केलेलं ट्विट आहे. हे ट्विट सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला सात वाजता त्यांनी केलेलं आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना eKYC मुदतवाढ असं त्यांनी सांगितलंय. त्याच्यानंतर ही योजना कशी कशा पद्धतीने चालते याविषयीची माहिती दिली आणि त्यांनी सांगितलंय की याबाबत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी सर्व लाभार्थ्यांनी eKYC प्रक्रिया करावी अशा सूचना यापूर्वी देण्यात आल्या होत्या. अठरा नोव्हेंबर पर्यंत सगळ्यांना तारीख दिली होती, परंतु गेल्या काही दिवसात आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींनी eKYC प्रक्रिया वेळेत पूर्ण करता आली नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेत राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. तो निर्णय काय आहे तो बघा. लाडकी बहीण योजनेच्या eKYC करण्याची अंतिम मुदत तुम्हाला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आलेली आहे. म्हणजे एकतीस डिसेंबर पर्यंत तुम्ही ही केवायसी करू शकणार आहात. तसेच ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती ह्यात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, तर त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई केवायसी करायची आहे. त्याच्यासाठी त्यांना पती किंवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याची सत्यप्रत तुम्हाला संबंधित जिल्ह्यातील महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करावी लागणार आहे. याच्यासाठी तुम्हाला ऑनलाईन कोणताही पर्याय सध्या उपलब्ध नाहीये. त्याची प्रत घेऊन अधिकृत म्हणजे तुम्हाला तुमच्याकडे जुनं मृत्यू प्रमाणपत्र असेल तर ते अपडेट करून घेता येते का बघा. ग्रामपंचायतमध्ये नवीन जर काही सुविधा आली असेल तर ते प्रमाणपत्र अपडेट करून घ्या आणि त्यानंतर मग हे तुम्ही महिला व बालविकास अधिकाऱ्याकडे जमा करा. त्यानंतर तुमच्या तिथं फेऱ्या वाचतील, नाहीतर तुम्ही जुनं प्रमाणपत्र घेऊन गेलात आणि ते चाललं नाही तर प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळं आणखी काय त्याचे अपडेट आहे का ग्रामपंचायतमध्ये एकदा विचारूनच तुम्ही हे सबमिट करायचं आहे. या निर्णयामुळे योजनेच्या लाभाची सत्य सातत्यता आणि अखंडितता कायम राहणार आहे. ज्या भगिनींनी अद्याप ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली नाही त्यांना विनंती आहे की त्यांनी या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ही प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करावी. भरपूर वेळ दिलेला आहे, जवळपास बेचाळीस दिवसाचा कालावधी तुमच्याकडे आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही जी केवायसी आहे आता पूर्ण करू शकणार आहात. तुम्हाला जर वडील नसतील, पती नसतील तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोटाचं प्रमाणपत्र तुम्हाला जाऊन महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे जमा करायचा आहे. ऑनलाईन पर्याय उपलब्ध नाही. तर भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर ते पण कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटन सुद्धा ऑन करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला नेहमी मिळत जातील. धन्यवाद.